नमस्कार, आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण युडायस पोर्टलवर मागील वर्षांच्या विद्यार्थ्यांचं प्रमोशन कसं करायचं आहे याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला मागील वर्षाचा रिझल्ट आपल्याजवळ असणे आवश्यक आहे. सर्वप्रथम आपण SDMS किंवा युडायस पोर्टलला भेट द्यायची आहे, लॉग इन करून घ्यायचं आहे. पाहता आपण SDMS पोर्टलला भेट देऊया. भेट दिल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होणार आहे. या पेजमध्ये आपल्याला सर्वप्रथम आपल्या राज्याची निवड करायची आहे. स्टुडंट डाटाबेस मॅनेजमेंट सिस्टीमचं हे पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी आपलं स्टेट सिलेक्ट करायचे आहे आणि स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आपण गो या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर आता आपण महाराष्ट्र हे आपलं स्टेट सिलेक्ट करत आहोत. त्यानंतर गो या बटनावर क्लिक करायचं आहे. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं आपल्या शाळेचं लॉग इन करण्यासाठी एक पेज येत आहे. तर या ठिकाणी आपल्या शाळेचा जो UDISE number आहे आणि UDISEसाठी जो आपला पासवर्ड असणार आहे तो पासवर्ड टाकून आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. मी माझ्या शाळेचा UDISE number आणि UDISE पोर्टलचा पासवर्ड टाकून सर्वप्रथम काय करत आहे, लॉग इन करून घेत आहे. या ठिकाणी जो कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा देखील आपल्याला बरोबर एंटर करून लॉग इन या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा 2024-25 आणि 2023-24 अशा प्रकारचे एक विंडो ओपन झालेले आहे. यापैकी आपल्याला 2024-25 या विंडोवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा अशा प्रकारे आपल्याला शाळेची संपूर्ण माहिती दिसत आहे. जर आपण आपल्या डाव्या कोपऱ्यामध्ये निरीक्षण केलं तर स्कूल डॅशबोर्ड, स्कूल प्रोफाईल, त्याबरोबर सेक्शन मॅनेजमेंट आणि खाली आहे प्रोग्रेसिव्ह ॲक्टिव्हिटी. यामध्ये आपल्याला प्रोग्रेसिव्ह ॲक्टिव्हिटीवर क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर प्रोग्रेसिव्ह मॉड्यूल ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम आपल्याला वर्ग निवडायचा आहे. तर आपण आता इयत्ता पहिलीचा वर्ग निवडणार आहोत. पहा आपला पहिलीचा वर्ग निवडल्यानंतर जर तुकडी असेल तर तुकडी निवडायची आहे आणि गो या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. गोवर बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इयत्ता पहिलीमध्ये जे काही विद्यार्थी असणार आहेत त्या विद्यार्थ्यांची यादी आपल्याला आपल्यासमोर ओपन झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचं मागील वर्षाचं स्टेटस, त्याचे मागील वर्षाचे परीक्षेतील मार्क, नंतर तो किती दिवस हजर होता आणि 24-25ला त्याचं स्कूलिंग स्टेटस काय आहे याबाबत माहिती भरायची आहे. सर्वप्रथम आपण प्रोग्रेसिव्ह स्टेटस 2023मध्ये सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये आपल्याला 4 टॅब दिसतात. त्यापैकी आपण प्रोमोटेड विथ एक्झामिनेशन म्हणजे परीक्षा घेऊन तो पास झालेला आहे यावर बटनावर क्लिक करायचं आहे. आपण प्रोमोटेड विथ एक्झामिनेशन या बटनावर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचे आपल्याला काय करायचे आहे, मागील वर्षाची परीक्षेमध्ये मिळालेले टक्के किती आहेत म्हणजे मार्क्स भरायचे आहेत आपल्याला टक्केवारी, ते आता आपण भरून घेऊया. त्यानंतर पहा मार्क्स आपण विद्यार्थ्याचे भरल्याच्या नंतर आता आपल्याला विद्यार्थ्याचं days of the school attendance म्हणजे मागील वर्षी तो किती दिवस हजर होता ती माहिती भरायची आहे. ती माहिती आता आपण भरून घेऊया. मार्क भरल्यानंतर आता आपल्याला स्कूलिंग स्टेटस 2024-25ला नक्की काय आहे ते आता आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. बा सिलेक्ट केल्यानंतर पहा, आपल्यासमोर studying in same school, left school with TC, without TC, म्हणजे तो याच शाळेत शिकत आहे पुढे का तो या शाळा सोडून गेला आहे, याबाबतचा टॅब निवडायचा आहे. तर आता आपला स्टडिंग इन सेम स्कूल हा आपण टॅब निवडला आहे, कारण आपला विद्यार्थी त्याच शाळेत शिकणार आहे. त्यानंतर मग आता तो दुसरीमध्ये गेला. आपण पहिलीची माहिती भरली, आता तो दुसरीमध्ये गेला. तर दुसरीमध्ये आपल्याला त्याची तुकडी सिलेक्ट करायची आहे. पहा, आपल्याकडे एच म्हणजे तुकडी नसते म्हणून आपण ए या याच्यावर टॅबवर क्लिक करायचं आहे. आणि आता इथे काय करायचं आहे? पेंडिंग दिसत आहे तेव्हा त्याच्या उजव्या बाजूला अपडेट, अपडेटवर आपल्याला क्लिक करायच्या नंतर आता स्टुडंट डिटेल्स अपडेट सक्सेसफुली झालेला आहे. आता ओके करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण एका विद्यार्थ्याची माहिती भरलेली आहे. आता आमच्याकडे पहिलीसाठी एकच विद्यार्थी असल्यामुळे आम्ही माहिती फायनलाइज करत आहोत. आपण मात्र इतर विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे. या ठिकाणी आपल्याला पहा, आपण जी टोटल माहिती भरली आहे ती संपूर्ण दिसत आहे आणि माहिती जर बरोबर असेल तर आपल्याला कन्फर्म या बटनावर काय करायचं आहे? क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा, progressive activity of all student of class first S section A has been successful, म्हणजे पहिलीच्या विद्यार्थ्याची आपली प्रमोशन करून झालेलं आहे. त्यानंतर आपण पहा, प्रोग्रेसिव्ह ॲक्टिव्हिटीवर जाऊन दुसरीचा वर्ग निवडायचा आहे त्याच प्रकारे. आणि मागील जशी आपण पहिलीमध्ये मुलांची माहिती भरलेली आहे, तशाच प्रकारे आता आपण दुसरीच्या देखील एक एक मुलांची काय करत आहे? माहिती भरत जायचं आहे. अशा प्रकारे आपल्यासाठी दुसरीमध्ये जेवढे काही विद्यार्थी असतील त्यांची आपण माहिती भरायची आहे. आता आपण काही विद्यार्थ्यांची माहिती तुम्हाला भरून दाखवत आहे दुसरीच्या. पहा, त्याचे आपण हजर दिवस भरायचे आहे. 25साठी तो आपणाला टीसी घेऊन गेला का त्याच शाळेत शिकत आहे याबाबतची माहिती अपडेट करायची आहे. त्याची तुकडी अपडेट करायची आहे आणि शेवटी अपडेट बटनावर काय करायचं आहे? क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर स्टुडंट डिटेल्स अपडेट सक्सेसफुल येणार आहे. त्यानंतर आपण दुसरा विद्यार्थी निवडायचा. असं एक एक विद्यार्थी निवडून झाल्यानंतर आपण फायनलाइज या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण त्या वर्गाची टोटल किती विद्यार्थ्याची माहिती फायनल केली आहे ते दिसत आहे, किती विद्यार्थी प्रमोट केले आहेत ते दिसत आहेत. त्यानंतर आपण इयत्ता चौथीची शाळा सोडून गेलेल्या विद्यार्थिनीची माहिती भरूया. ती कशी भरायची ती पाहूया. प्रोमोटेड विथ एक्झामिनेशन करूया. त्याची टक्केवारी टाकायची आहे. तो मागील किती दिवस हजर आहे ते आपण आता टाकायचं आहे. पहा, आपण हजर दिवस टाकत आहोत. मात्र या ठिकाणी 24-25साठी पहा, निवडताना तो स्टडिंग इन सेम स्कूल असेल का? नाही, कारण तो आता शाळा सोडून गेलेला आहे. म्हणून लेफ्ट स्कूल विथ TC हा आपला टॅब काय करायचा आहे? निवडायचा आहे. त्यानंतर त्याची माहिती आपण अपडेट केल्यानंतर अपडेटचा आपल्याकडे मॅसेज येईल असा. त्यानंतर फायनलाइज केल्यानंतर आपल्याला आपण जी भरली आहे ती माहिती आपल्याला या ठिकाणी काय दिसणार आहे ते आपण आता कन्फर्म करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व विद्यार्थी आपण प्रमोट केलेले आहे. शाळेतील सर्व वर्गांच्या इयत्तांचे प्रमोशन झाल्यानंतर आपल्याला फायनलाइज प्रोग्रेशन शाळेचं करायचं असतं. त्यासाठी आपण त्या टॅबवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा, आपल्यासमोर अशा प्रकारचं finalize progression for academic year 2023-24साठीचं declaration द्यायचं आहे. या ठिकाणी आता आपल्यासाठी प्रमोशन मॉड्यूल आपल्यासाठी डिॲक्टिव्ह होणार आहे. इम्पॉर्टंट मॉड्यूल आपल्यासाठी आता काय होणार आहे? ॲक्टिव्ह होणार आहे. त्यानंतर आपल्याला नवीन स्टुडंटची माहिती या ठिकाणी भरता येणार नाही आणि एकदा जर आपण हे डिक्लेअर केल्यानंतर आपल्याला हा टॅब रिओपन या अकॅडमिक इयरमध्ये करता येणार नाही. सर्व माहिती भरल्यानंतर आपल्या डाव्या कोपऱ्यामध्ये जो आपला डिक्लेरेशनचा जो चौकट आहे बॉक्स, त्यामध्ये क्लिक करायचं आहे आणि आता आपण फायनलाइज काय करायचं आहे, शाळा सबमिशन करायचं आहे. त्यानंतर सबमिशन केल्यानंतर पहा, "School progression has been finalize" अशा प्रकारचा आपल्यासमोर मॅसेज येईल. आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी काय झाले आता? प्रमोशन झालेले आहेत. आपण जर आता व्ह्यू समरीवर गेलो तर आपण एकूण किती विद्यार्थ्यांचं प्रमोशन केलं आहे त्याचा संपूर्ण डाटा आता आपल्यासमोर दिसत आहे. आमच्या शाळेतील एकूण 11 विद्यार्थ्यांचं आम्ही काय केलेलं आहे? प्रमोशन केल्याची माहिती आता आपल्यासमोर दिसत आहे. ते आपण अशा प्रकारे चेक देखील करू शकतो. त्याचबरोबर आपण आता प्रोग्रेसिव्ह समरी सेक्शन वाईज देखील पाहू शकतो. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आता आपणाला आपल्या शाळेतील प्रत्येक इयत्तेची माहिती फायनलाइज झाली का नाही ते देखील पाहता या ठिकाणी येऊ शकतं. त्यानंतर संपूर्ण शाळेचे फायनलाइज प्रोग्रेशन जर आपण टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, सर्व शाळेतील विद्यार्थी आता आपले काय झाले आहेत? प्रमोट आपण केलेले आहे. अशा प्रकारे आपण UDISE पोर्टलला आपले विद्यार्थी प्रमोशन करू शकतो. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.